श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जवळ ठेवा या तीन वस्तू, घरामध्ये सर्व मार्गाने येऊ लागेल पैसा, घरामध्ये लक्ष्मी मातेचे होईल आगमन. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी तुळस, तुळशीचं वृंदावन हे असतेच. तुळशीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीला खूपच मानले जाते. अनेक आयुर्वेदिक उपायांमध्ये देखील तुळशीचा वापर केला जातो. अनेक जण तुळशीची पाने खातात, कारण तुळशी अनेक रोगांपासून मुक्तता देते, सुटका करून देते. आपल्या घरामध्ये प्रवेश करणाऱ्या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्याचे काम तुळशी करत असते, म्हणून तुळशीला विष्णुप्रिया मानले जाते. अशी ही विष्णुप्रिया तुळस आपणाला विविध उपयोगी आहे. तर मित्रांनो, तुळशी वृंदावन ज्यांच्या घरी आहे त्यांच्या घरी कायम आनंद, शांतता आणि समृद्धी नांदत असते. तुळशीपाशी अशा काही गोष्टी, वस्तू ठेवल्याने त्या तुळशीचा प्रभाव अधिक जास्त आपल्या कुटुंबावर होऊ शकतो, त्याचे अनेक लाभ फायदे आपल्याला होतात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुळशीजवळ आपल्याला ठेवायच्या आहेत, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि हा व्हिडिओ आत्ताच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्यातील पहिली वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाला खूपच शुभ मानले जाते. अनेक देवी देवता स्वस्तिकामुळे आकर्षित होत असतात. आपल्या अंगणातील तुळस वाळली किंवा सुकली तर त्यावेळेस तुम्ही समजून जा की आपल्या घरामध्ये शक्तीचा वास झालेला आहे आणि हा या नकारात्मक शक्तीचा जेव्हा प्रभाव जास्त होतो त्यावेळेस आपल्या अंगणातील तुळस ही वाळते किंवा सुकत असते. आपल्या घराला वाईट शक्तीची नजर लागली असेल तरी देखील आपल्या अंगणातील तुळस आहे तर ती सुकून जाते. तर हे जे स्वस्तिक आहे या स्वस्तिकामध्ये सकारात्मक गोष्टींना खेचून आणण्याची ताकद असते, त्यामुळे हे स्वस्तिक तुम्हाला तुळशीजवळच ठेवायचे आहे. जे तुळशीचे जे वृंदावन आहे तर त्या वृंदावनावर तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने म्हणजे हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. त्या घरावर वाईट नजर लागलेली आणि नकारात्मक गोष्टी आहेत हे सर्व दूर करण्यासाठी स्वस्तिक खूपच महत्त्वाचे आहे. तर हे स्वस्तिकचे चित्र रेखाटत असतात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा विष्णुप्रिय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे.
त्याचप्रमाणे काही स्त्रियांना खूप दिवसांपासून मूल होत नाही, त्यांना संतान प्राप्ती व्हावे असे वाटत असते किंवा गर्भवती महिला आहेत त्यांना आपले मूल हे तेजस्वी गोंडस व्हावे असे वाटत असेल तर अशा वेळी महिलांनी तुळशीजवळ बसून भगवद्गीतेचे पाठ करायचे आहे आणि मनोभावे तुळशी मातेला आपली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. संतान प्राप्तीची तसेच आपले बाळ तेजस्वी व्हावे अशी प्रार्थना करायची आहे. तुळशी माता ही इच्छा पूर्ण करते. तर अनेक वेळा अनेक जण असे म्हणतात की आम्ही तुळशीचे रोप लावतो परंतु ते जगत नाही. तुम्ही जेव्हा तुळशीचे रोप आणता त्यावेळेस तुम्ही ते रोप आणल्यानंतर त्या तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माते, मी तुम्हाला आमच्या घरी आमंत्रित करतो आणि तुम्ही आमच्या घरामध्ये स्थापित व्हावे. आणि मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर मग तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुळशी वृंदावनामध्ये तुळशीचे रोपटे हे लावायचे आहे. आपल्याला तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी दुसरी जी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे शालिग्राम. शालिग्राम म्हणजे एक काळा दगड असतो. शालिग्राम म्हणजे माता तुळशीचे ते पती असतात, त्यामुळे शालिग्राम हे तुळशीपाशी ठेवणे अवश्य आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्ही हे अवश्य तुळशीपाशी ठेवायचे आहे आणि विवाह संपन्न करावा. परंतु मित्रांनो, विवाह झाल्या झालेल्या तुळशीपाशी तुम्ही हा शालिग्राम म्हणजे काळा दगड ठेवू शकता. विवाह न झालेल्या तुळशीपाशी तुम्ही हा शालिग्राम ठेवायचा नाही. हा शालिग्राम तुम्ही जेव्हा तुळशीपाशी ठेवाल त्यांच्या घरामध्ये आनंद, शांतता तसेच सुख समृद्धी नांदायला सुरुवात होईल. अनेक लोकांना रात्रीची झोप व्यवस्थित लागत नाही, त्यांना वाईट स्वप्न पडत असतात. अशा लोकांनी तुळशीची पाच पाने दिवसभरात कधीही तोडायची आहेत. फक्त रविवार सोडून ती पाने रविवारी तोडायची नाहीत आणि एकादशीच्या दिवशी तोडायची नाहीत. तुम्ही कधीही तोडू शकता. आणि मग ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि संध्याकाळी ग्लासमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये तुळशीची ही पाच पाने टाकायची आहेत. हा ग्लास संध्याकाळी आपल्या उशाशी ठेवायचा आहे आणि त्या ग्लासवर एखादी प्लेट किंवा झाकण ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर मग तुम्ही जेव्हा ब्रश करता त्यावेळेस ते ग्लास भरून पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आपल्याला वाईट स्वप्न पडणे तसेच झोप न लागणे या समस्या दूर होणार आहेत. तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी तिसरी वस्तू देखील ठेवायची आहे, ती म्हणजे सकाळच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला एक तुपाचा दिवा आपल्या तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. तर हे तूप शुद्ध देशी गाईचे असेल तर खूपच उत्तम आहे. जर नसेल तर मग तुम्ही जो तेल वापरत असाल तर तो तेलाचा देखील तुम्ही दिवा लावायचा आहे, परंतु तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. किंवा इतर कोणत्याही गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही म्हशीचं तुपाचा देखील दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायला करायचा आहे. तुपाच्या दिव्याचा इतकं महत्त्व आहे की तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने अनेक देवी देवता हे आमंत्रित होतात. तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होते व आपल्याला पैशाची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. त्याचप्रमाणे घरातील व्यक्तींचे आरोग्य देखील चांगले राहत असते. अशा प्रकारे ही तुळस इतकी महत्त्वाची आणि उपयोगी आहे. तर या तुळशी तुळशीपुढे आपल्याला ह्या तीन वस्तू ज्या मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत तर तुम्हाला आवर्जून या तुळशीपुढे ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी आपल्याला पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध हे टाकायचे आहे आणि ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि तुळशीभोवती तुम्हाला तीन वेळा प्रदक्षिणा मारायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. हे असं केल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे लक्ष्मी माता ही स्थिर राहते, कारण लक्ष्मी माता ही खूप चंचल असते. तर तिला स्थिर करण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळेल. आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी हे येणार नाहीत, आपली कामे ही व्यवस्थित होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.